ज्येष्ठ सर्व लांब का बरोबर?
नरूळ ग्राम ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. नितीन भाऊंच्या हाताने या ठिकाणी आठवडे बाजारात टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आपल्या आठवडे बाजाराची सुरुवात, टाळ्याच्या गजरात त्या ठिकाणी आठवडे बाजाराची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
चला द्या.
तीस रुपये पावशेर आहे बरं का? नाही नाही पंचवीस नाही, तीस तीस तीस.
या सर्व ग्रामस्थांनी आठवडे बाजार सुरू केल्यामुळे त्याबद्दल मी या सर्व या भागातील ग्रामस्थांचा प्रथम आभारी आहे. बाजार याच्यासाठी होणं गरजेचं आहे प्रत्येक भागात की लोकांना, काही लोकांकडे सुविधा नसते, त्याच्यामुळे हा जो काही आठवडे बाजार सुरू केला आहे तो निश्चितच चांगला आहे.
राम राम मंडळी, मैं तुम्हाला सर्वांना माने यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करू. माने गावना नाव मुळाना, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मैं तुम्हाला सांगेल आमने तडना बाजार भराला शनिवारने दिवस, म्हणजे नरूळ आश्रमवर भराला. नरूळ आमने गावपासून जवळच, जास्त नाही दोन किलोमीटर अंतर. मुळाना, नरूळ, मेधर, कनेरवाडी आणि वडाळा या चार पाच गावासमुळे बाजार भराला. तर आज वार शनिवार, शनिवारने दिवस आज पहिल्यांदा बाजार भरणार म्हणजे उद्घाटन करणार. होता मैं तुम्हाला सांगेल कळवण सुरगाणा मतदारसंघाना आमदार नितीन भाऊ पवार, नितीन भाऊ राहीना, तर मग आज उद्घाटन होणार. तर चला मग आता आपण तडे जाऊ. चला मंडळी आपण निघणार. काय नाही दहा मिनटं लागेल, पाच दहा मिनटं लागेल. नरूळ काय नाही दोनच किलोमीटर. तर चला मग आता आपण जाऊ. काय निघणार बा घरून. मंडळी हावगाव नरूळ पुढं अर्धा म्हणजे काय पाचशे चारशे पाचशे मीटरवर आश्रमशाळा तडा बाजार भराला. तर तुम्ही येऊ शकता साऊ नरूळ गावना बस स्टँड. मंडळी मी आता अजून आश्रमवर नरूळला आड तयारी वगैरे चालू. तर चला मग तुम्हाला दाखवू, तुम्ही येऊ शकता समोर इकडं मंडप वगैरे द्यायला आड माणसं वगैरे जमा व्हायला. तर आडच बाजार भराला. इकडं बॅनर लावलं, तुम्ही येऊ शकता. शनिवार आठवडे बाजार भव्य शुभारंभ. तर वेळ सकाळी दहा वाजता ना, आता टाईम होईना साडेनऊ होईना. तर
या ठिकाणी हजर कृपा करा. यशवंतरावचा सत्कार बळीराम चौधरी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवून त्या ठिकाणी सत्काराचं या ठिकाणी समर्थन सगळ्यांनी करायचे आहे. पंचकृषीतर्फे या ठिकाणी हार्दिक आभार. तरी सगळ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी आपले मागण्या, निवेदन, भाजीपाला असेल तो भाजीपाला घेऊन या ठिकाणी मंदिराजवळ येण्याची कृपा करा. या ठिकाणी आले नाही.
हा, चला, काही नाही, काही नाही. राम राम. हेच तर सर्व लांब का बरं?
नितीन भाऊंचं या ठिकाणी औक्षण करून नरूळ ग्राम ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करा. आज आठवडे बाजाराची सुरुवात नितीन भाऊंच्या हस्ते या ठिकाणी करायची आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी आठवडे बाजाराची सुरुवात या ठिकाणी करायची आहे. गुलाल टाका, गुलाल, अक्षता. नितीन भाऊंच्या हाताने या ठिकाणी आठवडे बाजाराची त्या ठिकाणी पहिल्यांदाच या ठिकाणी सुरुवात होत आहे. टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आपल्या आठवडे बाजाराची सुरुवात या ठिकाणी करायची आहे. चला,
घे ना प्रमुख. चला चला गायकवाड.
राजू बापरेंनी सुद्धा या ठिकाणी नारळ फोडून सुरुवात करायची आहे. रवी दादा यांनी सुद्धा नारळाची नारळ फोडून सुरुवात करायची आहे.
वडाळ्याचं कोण आहे?
रवी सोनवणे आपल्या वडाळा, मुळाणा, मेदर, कनेरवाडी, दरी या ग्रामस्थांच्या वतीने हा आठवडा बाजार आहे. त्यामुळे हा एकटा नरूळचा आठवडे बाजार नाही, याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. कायमस्वरूपी त्यांच्या पाठीमागे आपण सुद्धा उभं राहिलं पाहिजे. म्हणजे साहेब आपल्या मागे उभं राहिलं राहतील याची कृपया सगळ्या ग्रामस्थांनी नोंद घ्यायची आहे. पांडुरंग खिलारी या ठिकाणी त्याची सुरुवात या ठिकाणी पांडुरंग खिलारी या ठिकाणी आठवडे बाजाराचं नारळ फोडून या ठिकाणी सुरुवात करते करत आहे. मुलाण्याचे झालं का? मुलाण्याचे मुलाण्याचे धनराज, हे बघा, कोणी मागे राहू नका. मुलांना मेदरवाले कोणी असतील तर समोर या.
काय देवना नाव बी घ्यावा ना, पत्ता नाही काय तुम्ही.
झालं झालं ना? अजून कोण आहे? कोणाला तरी उचला.
या.
सगळं उचला. चला चला, पोट चला.
हा पंधरा नारळ सोडून ठेवायचे. काय तुम्ही, चला हे घ्या.
फीत कापून या ठिकाणी आठवडे बाजाराची सुरुवात करायची आहे. टाळ्याच्या गजरात त्या ठिकाणी टाळ्याच्या गजरात त्या ठिकाणी आठवडे बाजाराची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. हा पंचक्रोशीतील बाजार आहे. आपल्या परिसरातील भाजीपाल्यावाल्यांनी आणि गिरायकांनी याच ठिकाणी बाजार करण्यासाठी यायचं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या खोऱ्यातील आमदार माननीय श्री नितीन भाऊ पवार हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे. त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आठवडे बाजार या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. त्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आमच्या गावाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. नितीन भाऊंचा सत्कार मुरलीधर ठाकरे यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. तसंच वडाळ्याच्या ग्रामस्थ असतील, टाळ्या वाजवून या ठिकाणी त्या ठिकाणी सत्कार या ठिकाणी करायचा आहे. राजेंद्र भाऊंचा सत्कार या ठिकाणी सत्कार या ठिकाणी आमच्या गावातील नरूळ ग्रामस्थ या ठिकाणी मोतीराम पवार यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले या ओतूर पंचक्रोशीतील सर्व बंधू आणि भगिनींनो, आश्रमशाळेचे शिक्षक वर्ग, जिल्हा परिषदेचे शिक्षक वर्ग, सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आजपासून आठवडे बाजार सुरू झाला असं मी इथं जाहीर करतो. पण आता आठवडे बाजार चालू झाला, बाकीचं नका चालू करू. काय नाही तर बऱ्याच ठिकाणी भलतंच चालू होतं, कुठे मटका चालू होतो, कुठे दारू चालू होते, असं काही होऊ देऊ नका. हां, हसू नको बरं का. हां, कान्याकोपऱ्यात हां तेवढं पथ्य पाळा बरं का. हां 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 तर तसं काही चालू होऊ देऊ नका. निश्चितच अजून काही व्यापाऱ्यांना तुम्ही भेटून घ्या कळवणमध्ये जाऊन, मलाही सांगा, मी काहींना विनंती करतो कोणाला सांगायचं तर. म्हणजे कसं जेवढा बाजार इथं अधिक होईल त्याच्यामुळे निश्चितच सर्वांना ते सोयीचं होईल, येणं जाणं भाडं वाचेल, बाकीचा खर्च वाचेल, महिलांनाही सोपं राहील. तर बाजार व्यवस्थित होणं हे गरजेचं आहे, सर्वांचीच जबाबदारी आहे. नाही तर मेदरचे येणार नाही किंवा वडाळ्याचे येणार किंवा मुळाण्याचे येणार नाही, असं काही होऊ देऊ नका. सर्वांनी इथं येऊन हां हां आणि जागाही चांगली, पावसाळ्याचं इथं मध्ये बसतील ते पाहिलं तर तसंही करा. आज नेमकी गणेश जयंती असल्यामुळे बाकीच्या मला वाटतं वस्तू दिसत नाही, कोंबड्या बिबड्या काही, पण आजचा दिवस टाळून द्या. देवबाप्पांनी जरा आदेश दिला असेल तुम्हाला, असं काही करू नका. हां, वार जरा चुकीचा शोधला काय? हां त्याच्यामुळे त्या गोष्टींचाही जरा इथं कसं हे होईल, बाकीचं जे पोल्ट्रीचे व्यवसाय त्या त्यांनाही फायदा होईल, त्या दृष्टीने बाकीचंही त्याची सोय करा व्यवस्थित कशी होईल, कारण की शेजारी आश्रमशाळा आहे, त्यांना जागा जरा वेगळी द्या, जवळ नको. पण निश्चितच चांगली गोष्ट आहे की आठवडे बाजार सुरू झाला आहे, तो कायम चालू राहिला पाहिजे असं माझी सर्वांना आग्रहाची विनंती राहील. आता बऱ्याच ठिकाणी बोलायची तर ब-, बोलायला पाहिलं होतं, पण काही कोणी बोललं नाही. पण आपण आता ओतूर धरणाचं काम चालूच आहे, ते काम निश्चितच लवकर एक वर्षात ते दीड वर्ष लागतील त्याला, ते पूर्ण होईल, ते काही नाही. आता मला सांगण्यात आलं की वरती कुठे साईट आहेत, आपल्याला गावठाणचा पण इथं नरूळचा तो ब-, हे करायचा आहे. हां, पण जरा ते शिष्टमंडळ यायला पाहिजे माझ्याकडे. मला सुरगाण्यात मतं काय एवढी मिळाली, माझ्याकडे शिष्टमंडळ यायचे म्हणून इथं, नाही तर कळवणमध्ये कसं राहायचं, एकाने फोन केला तरी काम व्हायचं. आता तसं मी करणार नाही, कळवणचेही शिष्टमंडळ यायला पाहिजे, त्या गावचे, त्या गावातलं पंचवीस एक लोक तरी आता भेटायचं, त्या निमित्ताने कळतं तरी की काय दिलं आमदारांनी ते काय, नाही तर बाकीच्यांना कळतच नाही की आमदारांनी दिलं का भलत्यांनी दिलं. तर सुरगाण्यात त्याच्यामुळे मला अठ्ठेचाळीस हजार मतं पडले, इथं जरा थोडे वीसच जास्त मिळाले आपल्याच होमटाऊनमध्ये. होमटाऊन म्हणजे माझ्या घरात मला कमी मिळाले एक हिशोबाने, जिथं पाहुणा आहे तिथं मला जास्त मतं मिळाले. हं, तशी माझ्या व-, आजोबांची जमीन बोरगावला पण होती. तुम्ही जाताना बघ, धोडंब्याला जाताना पण एक बंगला बांधला, आता ती बहिणीला दिली जमीन, म्हणजे तिथेही जमीन आहे, तसं काही नाही. पण त्याच्यामुळे आता कुठलंही काम करताना बरं का परदेशी, मी ही जरा सिस्टीम ठेवणार आहे कळवणसाठी.
आम्ही कुठे यायचं? नाशिकला
नाही नाही, नाशिक नाही, दळवटलाच, दळवट दळवट, काही खूप नाही, काही कोणी काही खूप नाही, नाशिकला नाही जमवणार कोणाला.
रविवारी, रविवारी ना,
सुरगाण्याचे काय नाशिकला यायचे, सुरगाण्यावाले तरी बिचारे गरीब यायचे, तर थोडं काय कधी कधी येऊन जायचं मग चुकून.
रविवारी यायचं ना.
हां, बघू वार त्यातलं एक भागातही फिरावं लागेल, पण निश्चितच कामं आपण पुढच्या टप्प्यात
ते काय एक चाळीस एक वर्षापूर्वीचं दादांच्याच हातचं काम राहिलंय, तेवढे भावनी पुरं करावं आमची.
हो हो ते करू ना, होती.
तिथं काही मोठी अडचण नाही आहे फार.
पहिले गावठाणचंही मार्गी लावायचं, पण ते गावठाणवाले लोक येत नाही, एकच माणूस येतो कोणतरी एक. परवाही मी बोलवलं शिष्टमंडळ, तर एकटा झाला. तर कामं होतील, निश्चितच होतील, त्यात काही शंका नाही. ती एस टी चालू आहे का? एस टी हा ना, हा हा.
चारी खेड्यांना पाणीची पूर्तता होईल तेवढंच झालं. खूप मोठं काम आहे ते.
आता काय झालंय नेमकं, लाईट गेली का?
जाऊ दे, काय नाही येत आहे तो
काय झालं, जिल्हा परिषदेमध्ये अजून मेंबर पण नाही, नाही तर काही कामं झेडपीकडे नाही होण्यासारखी काही कामं, कारण की एक एक कोटीचे बंधारे आपल्याला झेडपीकडे नाही घेता येतात.
नाही ते
तर आपण जसे आता बहुतेक कोर्टात काही कोर्टातली तारीख नेमकी आता फेब्रुवारी पंचवीस परत गेली, नाही तर ह्या परवाच निकाल लागायला पाहिलं होता.
थोडं ते व वरचं लेवलचं आहे साहेब, ते जिल्हा परिषद करणार मोठं काम आहे.
हा नाही नाही नाही, खालून खालून
डॉक्युमेंट आणि फॉरेस्टची परवानगी लागणार आहे ते रिझर्व्ह फॉरेस्ट महाराष्ट्र शासनचं मग बस पंधरा एक एकर पाहिजे.
किती फॉरेस्ट आहे? पंधरा एकर नाही, मग तिला ती
रिझर्व्ह फॉरेस्ट आहे ते महाराष्ट्र शासनचं.
नाही, मग त्याला बराच फाईल ती बाहेर भोपाळपर्यंत, नागपूर भोपाळपर्यंत फाईल जाईल.
करा ना एक
तर आपण करू ते कशी करता येईल निश्चितच. मी अधि अधिकारी पाठवतो मी सर्वे करायला जलसंधारणचे दोन्हीकडचा.
सुरुवात तर करा होऊन जाईल.
यांचा तर एक झाला, तुमचा तर सर्वे केलाच आहे, ती काय अडचण नाही. अजून कुठे वरती असेल करायचे बंधारे ते मला सांगा, आपण तेही करू. पण जे काही कामं असतील छोटे मोठे, अजून काही शिवार रस्ते अजून आपल्याला मोठ्या प्रमाणात करायचे.
आ, ते आमचं तर रस्ता चालू नाही झाला अजून. तेवढं चालू.
थांबा, मला बोलणं उद्या बोलणं होऊन जाऊ दे माझं. तर जे काही अजून रस्ते असतील शिवार रस्ते तेही आपण करू. त्याची एक मला तुम्ही सरांनी एक एक निवेदन द्या, तेही रस्ते होतील शिवारातले. काही ठिकाणी आता मुळाण्याला मला वाटतं वर्ग खोली बाकी आहे, बरोबर आहे का नाही? काही ठिकाणी किरकोळ कारकोळ विषय, इथली पण शाळेचा विषय मागे मागे जेव्हा कार्यक्रम आला होता तेव्हा मला सर बोलले होते, बरोबर आहे का नाही? तर ते शाळांची फक्त एक मोठी अडचण, जोपर्यंत हे सभामंडप बंद होणार नाही ना, जो तो आला की नुसता सभामंडपच मागतो. कोणी असं म्हणत नाही की आम्हाला शाळा द्या, आम्हाला मंडपच्या ऐवजी. मला फक्त जळवटचं ते जिरवाड्याला तिथं त्यांनी केलं सभामंडपात तीन वर्ग खोल्या केल्या, सभामंडप मागून घेतला डोंग जिरवाड्याला वरती डोंगरावरती त्यांनी. तर असं काहीतरी केलं पाहिजे. आता जरा शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. माझं सर्वांना एक सांगणं आहे, कालांतराने पुढची पिढीला खूप मोठी अडचण जाणार आहे शिक्षणाबद्दल, बरं का. आता तर ठीक आहे, आपल्यासारख्याचा वेळ निघून गेला आपल्या पिढीचा, काही नाही. आता पुढची जी टेक्नॉलॉजी एकदम आधुनिक येणार आहे, त्यात मुलं टिकले पाहिजे स्पर्धेत. शेती पण आपल्याला त्या टेक्नॉलॉजीची करावं लागेल. ए आय म्हणून तुम्ही ऐकलंय का नाही? काही शिक्षक शिकलेले त्यांनी ऐकलं A I technology, artificial intelligence म्हणून एक नवीन टेक्नॉलॉजी. आता तुमच्यापैकी बारामतीला किती लोक गेले होते कृषी प्रदर्शनाला? कोणी नाही. कृषी सहाय्यक कोण आहे इथं? त्यांनी सांगितलं नव्हतं का? हा, नांदोरीत. मग ते तुम्ही जायला पाहिलं होतं ना, जरी राऊत मॅडम नाही, मी तर त्यांना बोललो होतो प्रत्येक कृषी सहाय्यकांना सांगा. पण आता जेव्हा आपण टीव्हीवर बघतो ना, ते बारामतीचं कृषी प्रदर्शन वास्तविक जायला पाहिलं होतं. सर्वांनीच नाही, काही पाच दहा लोकांनी जरी गेले असते, कारण की तिथं प्रत्यक्षात पिकं होती उभी, कांद्याचं होतं. मला जे सांगण्यात आलं, काही यांच्याकडची मंडळी गेली होती ना, यांनी मला सांगितलं की तिथं प्रत्यक्ष नवीन टेक्नॉलॉजीनी कसं पीक घेतलं पाहिजे कमी क्षेत्रात, किंवा ते कसं लावलं पाहिजे, ह्या गोष्टींचं बरंचसं काय होतं. तर याच्या कधी पुढे ते काही प्रदर्शन राहिलं आपलं कृषी प्रदर्शन, तर माझी विनंती राहील तर तेव्हा परत एकदा तुम्ही जा, मी तुम्हाला सांगेल. पण तेव्हा वाट नाही बघायचं की सरकार पैसे देईल, मग परत तुम्ही म्हणाल आमच्याकडे पाणी कमी आहे, बरोबर आहे का नाही? आता ए आय टेक्नॉलॉजीमध्ये कमी पाण्यातही चांगली शेती केली जाते, त्याचं युनिट मिळतं. आता आपला असा विचार आहे की ते आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आदिवासी भाग आहे, तर आपण बघू युजलेस बजेटमध्ये ते युनिट कसे दिले जाईल. नाही तर प्रत्येक गावाला गेलं की आम्हाला गाव भांडी द्या, आम्हाला मंडप द्या, ह्या आता गोष्टी सोडल्या पाहिजे लोकांनी. आता याचा विचार केला पाहिजे, याचा हा उत्पन्न.
उत्पन्न वाढवलं पाहिजे आपलं.
तर आम्ही ते न्यूक्लियस बजेटमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहे. ते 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 सर्व सांगतात किती पाणी दिलं पाहिजे, ती माती कशी आहे तुमची, मॉइश्चर आहे का नाही, ओला आहे का नाही, ओलावा आहे का नाही. तर ते ए I technology ती नवीन आहे, तर थोडं त्याच्याकडे जरा थोडं बघत जा तरुण पिढीने. जे तरुण मुलं शिकलेले असतील तर त्यासाठी मोबाईलचा चांगला वापर करा, असं माझं म्हणणं आहे. तर आता पुढच्या वेळेस आपण बघू कसं याच्यासाठी हे करता येईल. मी बघतो आता ते कसं बारामतीला होतं, म्हणजे मी त्या अजितदादांना विनंती करणार आहे की जरा आमच्याकडे त्यातले एक दोन तज्ज्ञ पाठवा चांगले, की एखादा आपण कुठेतरी कार्यशाळा घेऊ एक ठिकाणी, त्यात थोडी माहिती मिळेल आपल्याला. खूप तर नाही, पण ती ए I technology काय कृषीमध्ये काय करता येईल शेतीमध्ये, यासाठी करायचंय. पण भविष्यात शेती तर झालं, पण शिक्षणासाठी फार महत्त्वाचं राहणार आहे. आता मुलांना कसं बसं तुम्हाला मारून झोडून शिकवावं लागेल, नाही तर पोरं मी बघतो फार लाडून ठेवलं आई बापांनी आपल्या मंडळींनी.
यात्रा
तुमच्या आश्रमशाळेत मुलींची पट संख्या जास्त आहे वाट असेल ना, बरोबर ना? मुलं कमी आहेत ना? हा, हे बघा, हे एक फार मोठी दुर्दैवी आपल्या बाबतची ही वाईट परिस्थिती आपल्या समाजामध्ये. मी सर्व आश्रमशाळेत बघतो मुलींची संख्या जास्त दिसते. याला कारण मुलं का नाही आपण लाडून ठेवतो, नाही जात ना शाळेत, जाऊ द्या, शेतात राबतोय राबू द्या. पण आता ठीक आहे, जे मोठं मुलं झाले वीस बावीस वर्ष त्यांचं ठीक आहे, पण येणारी जी काही नवीन पिढी राहील त्यांना आता शाळेत कुठल्याही परिस्थितीत शिक्षकांना शिक्षणासाठी पाठवावं लागेल तुम्हाला, नाही तर काही खरं नाही. हा
परवा आदिवासी पोरगा आयुक्त झाला आपला ककाण्याचा.
हम्म? एक हा एक मुलगा झाला, आम्ही त्याचा स-, त्याचा सत्कार केला, त्याचा सत्कार केला.
आयुक्त आयुक्त आयुक्त
नोकरी नाही पण शेती जेवढी ती तरी नीट केली पाहिजे. या पिढीसाठी आता फार काळाची गरज आहे. जे पोरं उभे आहेत आश्रमशाळेचे किंवा पाचवी सहावीचे, लगेच पळाले पळाले, लगेच. काय लाजता पोरं, पोरं काय लाजतात मला हेच कळत नाही. जसं काही त्यांना इथं उभं करेल मी, एखादा प्रश्न करेल. आपल्या पोरांनी आता पोपटासारखं एकदम बोललं पाहिजे, पटापट पटापट बोलवलं तर कुठे काय कुठे काय काय नाही. मी म्हणजे मोठी गोष्ट बोलत नाही, मी एकंदरीत अभ्यास करतो. तुम्ही शहरात बघा, कुठे बघा, आपला माणूस आदिवासी माणूस कुठे भीक मागताना दिसतो का? का नाही दिसत? आपला माणूसही स्वाभिमानी आहे, पण तो स्वाभिमान तुम्ही ह्या बाकीच्या गोष्टीमध्ये पण आणा ना, बरोबर आहे का नाही? तर हे काही गोष्टी आता आज कार्यक्रम असल्यामुळे त्या माध्यमातून मी तुम्हाला बोलतोय. ज्यापासून तुम्ही बघा, हे चीननी पण ते टेक्नॉलॉजी ती निर्माण केली ए आयची, त्याच्यामुळे मी ते नीट बघतोय.
हे आहे
तुम्ही जरा युट्यूबला तरुण मुलांनी बघा काय काय करता येईल ए आयच्या माध्यमातून. त्या अमेरिकेत फार हे होऊन गेलं, म्हणजे गोंधळ होऊन गेला, फार मार्केट खाली होऊन गेलं, त्यांची टेक्नॉलॉजी होती.
ते फार पुढे निघून गेलं.
आता सहा महिन्यात आपलंही ए I technology येते आपली भारताची. तर आता थोडं त्याकडे वळा बरं का. तर जेव्हा कधी मी एखाद्याच मी अजितदादांशी चर्चा करून ते तज्ज्ञ जर बोलवले तर तेव्हा तरी मोठ्या संख्येने या, हम्म नाही तर तेव्हा मुरली म्हणेल भाऊ चार गाड्या करून द्या, असं होणार नाही.
येऊ ना.
आता यावं लागेल आपल्याला, आपल्यासाठी राहील ते.
येऊ येऊ.
तर त्यासाठी मी निश्चितच ते कसे आपल्याला ते कार्यक्रम घेता येईल कृषीचा, त्याबाबत आपण प्रयत्न करू. आणि दुसरी एक गोष्ट, आता निवाणं मेशी इथं पा तुम्ही कांद्याला पा त्या लोकांनी ते हे मारलं, काय गोल मारलं, ते भलताच गव्हाचं गोल दुकानदारांनी दिलं आणि तुम्ही दिलं मारून शेतकऱ्यांनी, गेला अख्खा कांदा येऊन.
ढोलमध्ये काहीतरी औषध टाकलं ते.
तिथं तीस चाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं आपल्याकडे. तर जरा तेही घेताना अशा वेळेस दुकानदाराकडनं वस्तू घेताना नीट घ्या, समजून घ्या. त्यांनी दिलं म्हणून ते नाही, त्याला जरा जबाबदारी धरत जा, बरोबर आहे का नाही? फार अडचण झाली ना आज. आता मागच्या आठवड्यात त्यांना मी भेटायला घेऊन गेलो कृषी मंत्र्यांकडे. आज आमची मीटिंग आहे त्या संदर्भात, काय त्या लोकांना देता येईल, कारण की आम्ही ते प्रत्यक्ष त्या शेतावर गेलो, पाच पाच एकर जमिनी लोकांच्या त्या ते मारल्यामुळे येऊन गेलं, बरोबर आहे का नाही? तेव्हा जरा कृषीच्याही वस्तू घेताना थोड्या व्यवस्थित घ्या, त्याला जरा म्हणा बाबा नीट देतो की नाही ते सांग. आता एवढं बरं आहे तुम्ही ते मारलं नाही म्हणून तुम्ही वाचलं इथं, पण ते निवाण्याला मोठ्या प्रमाणात झालं आणि देवळा तालुक्यात मेशीच्या ठिक मेशीसारख्या ठिकाणी झालं. तर आज त्याची मीटिंग आहे. सरकार काही अशा याच्यात नुकसान भरपाई देत नाही, कारण की त्या पुडीवर आहे गव्हाचं चित्र, बरोबर आहे का नाही? असं तर त्यामुळे त्याबाबतही थोडं जागरूक राहा, काय मारलं पाहिजे काय नाही मारलं पाहिजे शेतात याबाबत जरा विचार करा. आणि थोड्या प्रमाणात माझं म्हणणं आहे थोडं नैसर्गिक सेंद्रिय शेती करा ना काही प्रमाणात. कोणीच लोक करत नाही. मी त्या कृषीवाल्यांनाही सांगून ठोकलो, ते म्हणे लोकच तयार होत नाही. तर जरा त्याकडेही थोडं वळलं पाहिजे. बघा ना प्रयोग करून काय करता येईल, करायचं ना, काय अडचण आहे करायला. तर थोडं त्याचा पण विचार करा, प्रायोगिक शेती करा, थोडं रिस्क घ्या, थोडी डेअरिंग करा ना त्याच्यात उतरायला. काय होणार आहे, एक एकर तर करा काहीतरी वेगळं, एक एकर मध्ये काहीतरी वेगळं करता येईल. आला की सर्वांनी कांदा तर कांदाच लावून राहील, काहीतरी वेगळं करा ना, असं माझं म्हणणं आहे. तर थोडं जरा जग कुठे चाललंय याच्याकडे फक्त बघा आणि त्या पद्धतीने थोडं आता काळाची गरज आहे, वावरायला लागेल तुम्हाला सर्वांना, बरं का. सर्व शेतकरी असल्यामुळे तर ते जरा त्याकडे लक्ष घ्या. इथं चांगल्या पद्धतीने आठवडे बाजार मुरली तुम्ही सर्व मिळून सर्व गावांनी सहकार्य करून हा बाजार आठवडे बाजार व्यवस्थित चालवा. काही अडचणी असल्यास मला भेटा, निश्चितच आपण त्याबाबत निरसन करू. कुठलाही आजार असेल अंगावर काढू नका, मोठा आजार असेल त्याचाही खर्च शासन करेल, कशी मदत आमच्याकडनं देता येईल आम्ही त्यासाठी तुम्हाला शंभर टक्के प्रयत्न करू, पण अंगावर कृपा करून आजार काढू नका. आणि पुढच्या येताना झेरॉक्स सरपंच नाही पाहिजे, सरे ओरिजिनल सरपंच पाहिजे बरं का. कुठे गेले बऱ्याच वेळा ते पुरुषच येतात, ते बाया केव्हा पुढे येतील? हा, तुम्हाला सरांना माहिती आहे, माझी बाई केव्हा पहिल्यांदा मायावर निवडून आली, आज कुठेही फोन लावते का नाही, मी मोकळी दिली म्हणून. तर जरा सरपंच कुठे गेले सर्व, येऊ द्यायचं त्यांना, शिकू द्या, मोकळी द्यायची महिलां सदस्यांना पण. त्या बाया पुढे जेवढ्या येतील तेवढं प्रगती आहे आपली, एक लक्षात घ्या. महिला बरोबर सांभाळतात पुरुषांपेक्षा. मी मोकळं बोलतो, मी जरी आमदार असलो तरी. हम्म ताईंचा आज ताईचा तुम्हाला सरांना अनुभव आहे, ताई कलेक्टरला फोन लावू शकते, कुठल्याही मोठ्या अधिकारी मंत्र्यालाही फोन लावते. आपण काय करतो, आपल्या बायांना घाबरून ठेवतो, नाही नाही तू ती बिचारी घाबरते अजून, मी कसा फोन लावू, मला कोणी फाशी देईल ती. तुम्ही सांगा बरं एखाद्या यांना फोन लावायला घाबरतील. त्यांना मोकळी द्या आत्तापासून काम करायला जे काय. हां, जर खूपच अडचण असेल तर त्यांना फक्त तुम्ही गाडी चालवा, जर त्यांना गाडी येत नसेल तर फक्त चालवायचं काम करा, कुठे ऑफिसला न्यायचं बरं का रे सर्वांनी.
सर्वीकडे महिला सरपंच आहे. माझ्याकडे फक्त मला सर्वात ऍक्टिव्ह सरपंच सुकापूरची वाटते, सुकापूरची दळवी, लता दळवी. असं ती एकदम आली की एक काम घेतलं की अजून चार कामं घेऊनच जाते ती, असं आहे. तर महिलांनी पुढे यायला पाहिजे, मुलांना शिकवा, चांगलं शिक्षणाकडे लक्ष द्या, एवढंच बोलतो. इथं तुम्ही सर्वांनी आमच्या गावाच्या भागाच्या वतीने आमचा सत्कार केला, मी आपले मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तीस रुपये पावशेर आहे बरं का. नाही नाही पंचवीस नाही, तीस तीस तीस
इकडे उभे राहा. तुम्ही दुकान लावलं म्हणून सत्कार.
उभा राहा, उभा राहा,
दर शनिवारी येत जा बरं का. ओतूरच्याच आहे का? काय? या सर्व ग्रामस्थांनी आठवडे बाजार सुरू केल्यामुळे त्याबद्दल मी या सर्व या भागातील ग्रामस्थांचा प्रथम आभारी आहे. बाजार याच्यासाठी होणं गरजेचं आहे प्रत्येक भागात की लोकांना काही लोकांकडे सुविधा नसते, त्याच्यामुळे हा जो काही आठवडे बाजार सुरू केला आहे तो निश्चितच चांगला आहे. आई वडील कसे असो
हो. नरुळणे आश्रमशाळेवर उद्घाटन होई नितीन भाऊ आता जुना त्याशी नितीन भाऊनी उद्घाटन करा आणि मै सर्वाला सांगेल हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की नरूळ आपल्या आडं आश्रमशाळेआडं बाजार भरणार तर मुळाना, नरूळ, मेदर, कनेरवाडी, वडाळा या सर्व गावसामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे ते चला, जेणेकरून समजेल की नरूळला बाजार भरेल तर जास्तीत जास्त लोक या बाजारला. तर मंडळी हा व्हिडिओ आडा एंड करू. तुम्हाला मान हा व्हिडिओ काय काय वाटणार कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा अशीच एखादी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.